नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माघी गणेश जयंती अर्थात तीळकुंद चतुर्थीची संपूर्ण माहिती सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये विचारा. त्याचबरोबर ओम गंग गणपतये नमः हे लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, अमावस्या झाल्यानंतर जी चतुर्थी येते तिला विनायक चतुर्थी म्हटलं जातं आणि पौर्णिमा झाल्यानंतर जी चतुर्थी येते तिला संकष्टी चतुर्थी म्हटलं जातं. आता माघी गणेशोत्सव जो येणार आहे तर ती असणार आहे विनायक चतुर्थी आणि या चतुर्थीला बरीचशी नावं आहेत, जसं की वरद चतुर्थी, त्याचबरोबर माघी गणेश चतुर्थी, तीळकुंद चतुर्थी, तर अशा वेगवेगळ्या नावांनी ही चतुर्थी ओळखली जाते. या दिवशी महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी गणेशोत्सव साजरा केला जातो. जसं आपण भाद्रपद महिन्यामध्ये गणपती बसवतो त्याच पद्धतीने माघी गणेशोत्सव असल्यावर सुद्धा गणपती बसवण्याची पद्धत आहे. तर या दिवशी आपण घरच्या घरी पूजा कशी करावी, त्याचबरोबर गणपती बाप्पांच्या कोणकोणत्या सेवा कराव्यात याची माहिती आपण जाणून घेऊया. तर यंदा माघी गणेश जयंती अर्थात तीळकुंद चतुर्थी बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला म्हणजेच सोमवारच्या दिवशी संध्याकाळी पाच वाजून चौवेचाळीस मिनिटांनी लागणार आहे आणि तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला अर्थात मंगळवारी दोन वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत ही चतुर्थी असणार आहे. मंगळवारच्या दिवशी ही विनायकी चतुर्थी आल्यामुळे अंगारक योग तयार झालेला आहे. त्याचबरोबर या दिवशी सर्वार्थ सिद्धी योगसुद्धा तयार झालेला आहे. गणेश पूजेचा मुहूर्त मंगळवारी अर्थात तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला सकाळी अकरा वाजून चाळीस मिनिटांपासून दुपारी एक वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. तर तुम्हाला शुभ मुहूर्तावरच पूजा करायची असेल तर तुम्ही या वेळेमध्ये पूजा करू शकता किंवा मग पूर्ण जो विनायक चतुर्थीचा दिवस आहे तो सुद्धा शुभच असतो. त्यामुळे दिवसभरात तुम्हाला जेव्हा गणपती बाप्पांची पूजा करता येईल तेव्हा सुद्धा तुम्ही ती करू शकता. आता मी तुम्हाला माघी गणेश जयंती का साजरी करतात त्यामागची अगदी छोटीशी कथा सांगते. हिंदू धर्मानुसार गणपतीचे तीन अवतार मानले जातात. तिन्ही अवतारांचा जन्म वेगवेगळ्या तिथींना झाला. पहिला वैशाख पौर्णिमेच्या पुष्टिपती विनायक जयंतीचा दिवस असतो. त्यानंतर दुसरा भाद्रपद शुक्ल चतुर्थी हा पार्थिव गणेश जयंतीचा दिवस असतो, म्हणजेच त्या दिवशी आपण सर्वजण गणपती बाप्पांची आपल्या घरी स्थापना करतो. आणि तिसरा म्हणजे माघी शुक्ल चतुर्थीचा म्हणजेच काय गणेश जयंतीचा दिवस आपण साजरा करतो. गणेशोत्सव साजरा करण्यामागे एक आख्यायिका आहे. गणपतीने असुरांचा वध करण्यासाठी तीन वेळा वेगवेगळे अवतार घेतले किंवा जन्म घेतले. स्कंदपुराणात माघ महिन्यातील अवताराबद्दल माहिती देण्यात आली आहे. माघी महिन्यातील चतुर्थीच्या तिथीला श्री गणेशांनी नरांतक राक्षसाचा वध करण्यासाठी कश्यपाच्या पोटी विनायक अवतारात जन्म घेतला, त्यामुळे या दिवशी ही माघी गणेश जयंती साजरी केली जाते. तर आपल्याला जर आपल्या घरी पूजा करायची असेल तर ती आपण कशी करू शकतो. तुम्हाला जर गणपती बाप्पांची मूर्ती आणायची असेल, जशी आपण भाद्रपद महिन्यात आणतो आणि त्या पद्धतीने स्थापना करायची असेल तर तुम्ही दीड दिवसाचा सुद्धा गणपती स्थापन करू शकता.
तुमच्या घरात गणपती बाप्पांची मूर्ती असेल म्हणजे देवघरामध्ये आपण नेहमीप्रमाणे जी ठेवतो तर तिची पूजा केली तरीसुद्धा चालतं, किंवा मग या दिवशी तुम्ही हळदीपासून सुद्धा गणपती बाप्पा बनवू शकता. त्यांना हळदीचे बाप्पा असं म्हटलं जातं. तर त्यासाठी तुम्हाला थोडासा मैदा लागेल. त्याचबरोबर मैद्यामध्ये तुम्हाला हळद मिक्स करायची आहे, थोडीशी पिठी साखरसुद्धा मिक्स करायची आहे. आणि जसं आपण चपातीसाठी पीठ मळतो म्हणजे कणिक भिजवतो त्या पद्धतीचीच ही कणिक भिजवायची आहे. मैद्याऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ, हळद आणि पिठी साखर घेतली तरीसुद्धा चालेल. आणि या पिठापासून तुम्ही तुम्हाला जमेल तसे बाप्पा बनवू शकता आणि त्यांची एखाद्या पाटावर किंवा चौरंगावर लाल वस्त्र अंथरून जशी आपण गणपती बाप्पांच्या मूर्तीची पूजा करतो तशीच पूजा करू शकता. तर ज्यांना ज्यांना अपत्यप्राप्ती नाही आहे किंवा एकसुद्धा मुलगा मुलगी असं काहीच नाही आहे किंवा मग एखाद्याला मुलगा आहे मुलगी पाहिजे, मुलगी नाही मुलगा पाहिजे, यापैकी म्हणजे जी काही अपेक्षा असेल किंवा या व्यतिरिक्त तुमच्या मनामध्ये ज्या काही इच्छा असतील तर अशी ठराविक इच्छा धरून तुम्ही जर माघी गणेश जयंतीची पूजा करणार असाल, व्रत करणार असाल तर तुम्ही स्वतःच्या हाताने सुद्धा बाप्पांची मूर्ती बनवून त्यांची पूजा करू शकता. आणि म्हणजे संपूर्ण दिवसभर आणि संध्याकाळीसुद्धा अशा तुमच्या हाताने बनवलेल्या बाप्पांची पूजा करून तुम्ही दुसऱ्या दिवशी पुन्हा विधिवतपणे त्यांचं विसर्जनसुद्धा करू शकता. अर्थातच हे जे बाप्पा आहेत ते आपण पिठापासून बनवतो किंवा मैद्यापासून बनवतो तर हे आपण पाण्यामध्ये सुद्धा विसर्जन करू शकतो, कारण पाण्यामध्ये जी का जे काही जीव असतात त्यांना एक प्रकारे या बाप्पांची मूर्ती विसर्जन केल्यानंतर अन्नदान केल्यासारखंच आहे. कारण मुक्या जीवांना किंवा पाण्यातील माशांना किंवा मुंग्यांना आपण जेव्हा असं पिठाचं दान करतो, पीठ आणि साखरेचं, तर ते किती महत्त्वाचं असतं हे तुम्ही सर्वजण जाणताच. त्यामुळे तुम्ही पिठाचे किंवा मैद्याचे असे हळदीचे बाप्पा बनवले तर ते सुद्धा एक प्रकारे तुमच्याकडून पुण्य घडेल. आणि तुमच्या हाताने जर तुम्ही अशा पद्धतीने बाप्पांना बनवून त्यांची पूजा केली तर तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा असतील तर त्यासुद्धा बाप्पा पूर्ण करतील. विद्यार्थी दशेत असणाऱ्या मुलांना जर तुम्ही त्यांच्या हाताने असे बाप्पा बनवायला लावले तर मुलंसुद्धा या गोष्टीचा आनंद घेतील. त्याचबरोबर बुद्धीची देवता रिद्धी सिद्धीचा पती म्हणून गणपती बाप्पांकडे बघितलं जातं, तर त्यांच्याकडून गणपती बाप्पांची ही मूर्ती बनवत असताना एक प्रकारे त्यांची सेवासुद्धा होईल. तर या दिवशी तुम्ही तुमच्या मुलांकडून किंवा तुम्ही स्वतःसुद्धा श्री गणपती अथर्वशीर्ष म्हणू शकता, म्हणजे स्वतः तुम्ही म्हणू शकता, तुमच्या मुलांनासुद्धा म्हणायला लावू शकता. त्याचबरोबर प्रारंभी विनती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरोनी बुद्धिमते दे आराध्य मोरेश्वरा.
चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी, हेरंबा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी. तर ही जी काही प्रार्थना आहे गणपती बाप्पांची ती सुद्धा म्हणू शकता. तर मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की ही जी चतुर्थी आहे ती तिळकुंद चतुर्थी म्हणून ओळखली जाते. आणि मी तुम्हाला जेव्हा पौष महिन्यातल्या चतुर्थीची माहिती दिली होती तर त्या चतुर्थीच्या वेळा तुम्हाला हेही सांगितलं होतं, त्या पौष महिन्यातल्या चतुर्थीला लंबोदर चतुर्थी म्हटलं जातं. आणि तेव्हाच मी तुम्हाला सांगितलं होतं तुम्हाला जर तीळ खरेदी करायचे असतील तर ते तुम्ही पौष महिन्यातच खरेदी करून ठेवा, माघ महिन्यामध्ये तीळ खरेदी केले जात नाही. पण ही जी तिळकुंद चतुर्थी असते तर या चतुर्थीला बाप्पांना नैवेद्य असेल किंवा आपल्याला आंघोळ करण्याच्या पाण्यामध्ये असेल किंवा दिवसभरामध्ये घरातल्या कोणी उपवास केला नाही तर त्यांच्या जेवणामध्ये सुद्धा तुम्ही तिळाचा वापर करू शकता. आणि या चतुर्थीचं तुम्हाला जर व्रत करायचं असेल म्हणजे उपवास करायचा असेल तर हा जो उपवास आहे तो कंदमुळं खाऊन करायचा असतो. तर तुम्ही तुमच्या आहारामध्ये उपवासाला चालतील असे कंदमुळं जसं की रताळा असतील तर ते भाजून किंवा उकडून या दिवशी खाऊ शकता किंवा मग रताळ्याचे काप करून ते तूप आणि गुळामध्ये परतून ते सुद्धा खाऊ शकता. आणि अगदीच तुम्हाला कंदमुळं वगैरे मिळाले नाही तर तुम्ही फळं खाऊन सुद्धा हा उपवास धरू शकता. आणि माघी गणेश जयंती असो किंवा भाद्रपद महिन्यातली आपण गणेश चतुर्थी करतो जेव्हा गणपती बाप्पांची स्थापना आपल्या घरी होते तर त्यावेळेस चंद्रदर्शन करणं वर्ज्य मानलं जातं. आणि या दिवशी जर आपल्याकडून चंद्रदर्शन झालं तर आपल्यावर खोटा आळ येतो किंवा आपण ज्या गोष्टी केलेल्याच नाही तरी पण त्या गोष्टी आपण केल्या अशा पद्धतीचा कलंक आपल्यावर लागतो. तशी गणपती बाप्पांची एक कथासुद्धा आहे. तर या दिवशी तुम्ही चंद्रदर्शन करू नका, पण संध्याकाळी जेव्हा तुम्ही पूजा कराल त्यानंतर म्हणजे संध्याकाळी जेव्हा तुम्ही गणपती बाप्पांची पूजा कराल, आरती कराल तर तुम्ही नैवेद्यामध्ये सुद्धा तिळयुक्त पदार्थ किंवा तिळाचे मोदक गणपती बाप्पांना दाखवू शकता. तिळगुळाची पोळी जरी तुम्ही गणपती बाप्पांच्या नैवेद्यामध्ये ठेवली तरीसुद्धा चालतं. लाडू असतील तर ते सुद्धा ठेवू शकता. आणि अशा पद्धतीने गणपती बाप्पांची पूजा तुम्हाला करायची आहे. कापराची आरती त्या दिवशी लावायची आहे. आणि उपवास तुम्हाला जमलं तर तुम्ही दुसऱ्या दिवशी जेव्हा गणपती बाप्पांचं विसर्जन करता तर तेव्हा उपवास सोडला तरीसुद्धा चालतं किंवा ज्या दिवशी चतुर्थी आहे त्या दिवशी नेहमीप्रमाणे जसं आपण संध्याकाळी उपवास सोडतो तेव्हा सोडला तरीसुद्धा चालतं. आता यापैकी तुम्ही जर पिठाचे बाप्पा किंवा मैद्याचे म्हणजे हळद आणि पिठाचे बाप्पा बनवले नसतील, आपली साधीच गणपती बाप्पांची मूर्ती ठेवलेली असेल पूजेमध्ये तर ती तुम्ही त्याच दिवशी संध्याकाळी पुन्हा देव्हाऱ्यामध्ये ठेवू शकता. डायरेक्ट देव्हाऱ्यामध्ये पूजा केली तरीसुद्धा चालेल. आणि जर तुम्ही तुमच्या हाताने बाप्पा बनवले असतील, पिठाचे म्हणा, मातीचे म्हणा किंवा मग रांगोळीचे बाप्पा बनवले असतील तर ते जे बाप्पा आहेत ते तुम्ही दुसऱ्या दिवशीच विसर्जन केले तरीसुद्धा चालतील. तर यापैकी तुम्हाला जसं जमेल त्या पद्धतीने तुम्ही पूजा करू शकता. पूजा करणं काहीच अवघड नाही. जशी आपण चतुर्थीची पूजा करतो तशी पूजा या दिवशी करायची असते. फक्त बरेच जण या दिवशी हळदीचे बाप्पा बनवायला जास्त प्राधान्य देतात. आता तुम्ही जर रांगोळीने बाप्पा बनवायचे ठरवले तर कसं बनवू शकता? जशी आपण पाण्यातली रांगोळी काढतो ना, भांड्याला तूप किंवा तेल लावलं जातं, त्यावर रांगोळी काढली जाते, तर तशीच तुम्ही गणपतीची रांगोळी त्या तूप लावलेल्या किंवा तेल लावल्या लावलेल्या भांड्यावर काढू शकता आणि त्यामध्ये पाणी ओतून नंतर त्या पाण्यावरच तुम्ही फुलं वगैरे दुर्वा वगैरे अर्पण करू शकता आणि अशा पद्धतीने बाप्पांची पूजा केली तरीसुद्धा चालतं. आणि दुसऱ्या दिवशी मग तुम्ही हे रांगोळीचं जे काही पाणी आहे किंवा रांगोळी काढलेले जे काही बाप्पा आहे पाण्यातले, तर ते पाणी एखाद्या झाडालासुद्धा विसर्जन करून देऊ शकता. फक्त तुळशीला हे पाणी घालायचं नाही आणि बाप्पांच्या पूजेमध्ये तुळससुद्धा अर्पण करायची नाही, हे लक्षात असू द्या. बाकी पूजा पद्धत आपण दरवेळा गणपती बाप्पांची पूजा करतो ना, अगदी तशीच आहे. तर मुलांच्या बुद्धीमध्ये विकास व्हावा किंवा मुलांना अभ्यासाची गोडी लागावी यासाठी तुम्ही गणपतीची काही नावं, जसं की पाच नावं म्हणा, अकरा नावं म्हणा किंवा मुलांना जेवढी जमतील तेवढी नाम नावं जरी म्हणायला लाव लावलीत तरी पण त्यांच्या बुद्धीमध्ये नक्की फरक पडेल. गणपती बाप्पांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीमागे कायम राहील. त्याचबरोबर सर्वांनी या दिवशी जेव्हा जेव्हा तुमच्या म्हणजे रिकामी वेळ असेल किंवा तुम्ही नामस्मरण जर करत असाल तर या दिवशी गं गणपतये नमः या मंत्राचा जप करायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माघी गणेश जयंतीची जी काही माहिती दिली ती तुम्हाला कशी वाटली कमेंट्सद्वारे कळवा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच दिल्लीकर मराठीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.